आपण बघत आहात मराठी बातम्या CID तपास. 2 दिवसात निर्णय घ्या अन्यथा मुंबई धडकू, मनोज जरांगे यांचा इशारा. आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही, काठी उगारली तर सरकार उलथून टाकू.
फडणवीस साहेब, माझे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मी आणि माझा समाज आडमुठा नाहीये. माझ्या सरकारी नोंदी आहेत, आमचे गॅझेटियर आहेत, त्या सगळे 26 तारखेच्या आत अंमलबजावणी करा. तुम्हाला आणखीन संधी हातातून गेलेली नाही. तुम्ही कोणाचं ऐकताल आणि तुम्ही आडमुठापणा करायला जाताल, मराठी ह्या वेळेस तुम्हाला भारी भरणार आहेत. आणि तुम्ही जर नाहीच ऐकलं, तुम्हाला जर वाटलंच सत्ता आणि सत्तेपुढे शानपण चालत नसतं, तर तुम्हाला सांगतो, जर मराठ्याच्या पोराला एक नुसती काठीनं जरी डवचिलं तर मी सरकार हुकूम फेकणार आहे. हे पण तुम्ही ध्यानात ठेवा. मी मुलाहिजा करणार नाही. माझ्या पोरात आणि पोरा माझ्या समाजात जातीत माझा लय जीव आहे, मी तुमचा कसलाच विचार करणार नाही, हे सुद्धा तुम्ही ध्यानात ठेवा. म्हणून माझी पुन्हा पुन्हा या प्रेसच्या माध्यमातून मी 4 ते 5 वेळेस तुम्हाला आग्रहाची विनंती केली. आम्ही तुम्हाला 2 वर्षापासून मागणी करतोय, 4 महिने झाले तारीख डिक्लेअर केलेली, 2 महिने झालं तुम्हाला सांगितलेलं वैयक्तिक. आमच्या सरकारी नोंदी जेवढ्या आहेत त्याचा आधार घेऊन तुम्ही मराठा कुणबी कायदा पारित करा, अंमलबजावणी करा, गॅझेटियरची सगळ्या अंमलबजावणी करा, ही तुम्हाला विनंती. आणखीन वेळ गेलेली नाही. महाराष्ट्र सगळी प्रेस ऐकतोय, महाराष्ट्राच्याही लक्षात आलंय की आपल्या नोंदी आहेत, आपलं गॅजेट हे आपला हक्काचं सरकारी दस्तावेज, याचा अर्थ फडणवीस साहेब मुद्दाम देत नाही म्हणून मराठ्यात चीड निर्माण झाली. फडणवीस साहेब शेवटचं सांगतो, तुम्ही बोलायला नको होतं मी ओबीसीसाठी लढणार, कारण मराठ्यांनी मतं तुम्हाला दिलेत, तेव्हापासून मराठे तुमच्यापासून तुटले. आता मराठ्याची लाटच उसळली. तुम्ही ओबीसीसाठी लढणार आणि मराठ्यासाठी का नाही लढणार? कारण सत्ता मराठ्यांनी दिली. इतक्या लवकर तुम्ही मराठ्याचे उपकार फेडायला नको होते, इतक्या लवकर तुम्ही उलटायला नको होतं, पण तुम्ही उलाटला. त्याचं शल्य, त्याचं दुःख मराठ्याच्या काळजात ते घर केलंय, कारण ज्याने ज्याने बटन दाबलंय त्याची त्याची जात जागी झाली. आता तुमचं बटन दाबणारच.